हाँ, वो शोले का महल का क्या बला कले अभी तक?
वो बना नहीं है अभी तक.
अरे, हीरे का क्या हुआ?
कौन है तू?
हीरो बंद करके रखे उसने.
हीरे का बेड बला कले अभी तक?
भाई, मेरा चांदी का लैंड बन रहा है क्या उधर?
कुछ नहीं.
दसरा दर्शी कमी प्यायला पाहिजे तू.
ज्यादा ज्यादा मार ली तो.
जादा मारली.
तुम थोड़ी कम पीती ना तो तुम ऐसे इधर उधर हिल गंडी थी नहीं.
साला.
तुम भाई जाना झाटू झुटू, हमको तो फौज में जाना है.
यावत खतरनाक शेवट लागली. खतरनाक का जोडेल शेवट तिथे काही बोलतो.
तर मित्रांनो, आमच्या इथे तर मित्रांनो आमच्या इथे गावरान
गप्प आहे का? इंस्टाला स्टोरेज गो. सरळ काच पान सुखाच्या या सपन्याला नाही, ते रात झाली जगण्याची ऐकती शिका, भोळ प्रेम माझं भावडी कथा,
डायलॉग तुम्हाला पाहिजे असेल तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, पहा तुम्ही आता गावरान तडके कॉमेडी डायलॉग.
जादू मैतरणी कली
बघ बघ तू एकस साऱ्या जन्माचं हस,
तसा चिमटीत जीव असा चावला, तुझ्या प्रीतीच ग माझं आला इंचू चावला.
जीव माझा गुंतला प्रीतीचा हाय. एक तर तोंडाच घे, नाही तर मग खाली घे, पण मग शांत व्हायची.
<laughs>
तुझा प्रीतीचा इंचू मला चावला पचका.
नांग्याने धरला होता का तोंडाने धरला होता?
तर मित्रांनो,
नाही, लांगीमध्ये गेले ते.
हा का?
ऐ ऐ तुझ्या हा या पाय, आपण कोण प्रँक कॉल केला आहे तेवढा व्हिडिओ.
नक्कीच तू गागला असेल मग. नीचे तो हम सिक्के कपड़े तो छोड़ो, बालों की कटिंग भी आर्मी वाले कराते थे.
त्या कोंडू तात्याला घाला. तू आमचो आला लय मोठा फॅन आहे. लय आम्ही त्यांच्या तुझा फॅन.
ये भेंचोद लोग आ गए, हमको छोड़ के पकड़.
हा.
बिग फैन भाई, बिग फैन.
मी दररोज लाईक करतो मला हिरोला. आणि माझं नाव आहे दिपक खिरडकर, इंस्टाला आयडी आहे, युट्यूबला भाई किरकुड.
मी घाबरलो डायरेक्ट, डायरेक्ट घाबरलो मी, डायरेक्ट घाबरलो, डायरेक्ट मी डायरेक्ट असा करून देणार, डायरेक्ट असा.
ये वही इंस्टा.
तर मित्रांनो, तर आपले गावरान तडके तो अभी अभी मैं तुम खडी खडी विकत घेती.
एक एक चढताना
ते डायलॉग मारायचं असेल तो लय भारी डायरेक्ट दे.
मैं खडे खडे लड़ी कर था.
मारता गरदार डिसर गांडो विशेष गरदार, तुझ्या आईची झाडाला टांग
हा,
ते रिअल ते ए तू डायरेक्ट लावला दुसरा.
लवडा घेता उंडा, तुझ्या आईचा भाऊ रेशम घातलं तुझ्या आई.
ए दुसरं तू ते लावला गॅलरी मध्ये चल, ते लावला.
ते लाव ना. हा,
आईलो रम्या करता ना फोन. कोण रम्या? रमेश बागल.
लाव दुसरं, दुसरं लाव, दुसरं दुसरं लाव, लाव लाव.
दुसरं लाव.
कुठे ते माझ्याकडे नाही ना.
हाय.
I I I I आईला
मोठा कर. काय गोष्ट आहे?
आचल बोलतो म्हणे.
बाप दादाच फोन आला मला आता.
कुरकुरे.
बोल ना.
हा, आलो तिकडं बड्ड्याला येऊ राहिलो.
हा आलं.
हे पुतळा पैसे येतो.
विश करेल हो त्याला बघ, केक तर खायला ते तर मारले.
तुम्हाला आहे ना, चला पटकन.
दसरा मी त्याला विश करेल त्याने मला.
दसऱ्यात मी एक कविता तयार केली होती रे.
कोणती रे?
मी पुढं पुढं म्हणतो, तू माझ्या मागं म्हण बरं का.
बर.
लिंबुनीच्या झाडाखाली
माझा भाऊ दारू काढी,
कोणा मेल्याने लावली काडी,
आली पोलिसाची गाडी.
मग काय झालं रे?
माझ्याकडे काय बघायलाय?
हा.
निलाम धरून.
चांगले बसून लोक जेवत होते. या श्रीमंतांना किडा आला, यांचं काय वापस गेलं, उभ्यानं जेवण सुरू केलं. आणि ते वरड नालायक टाकली हातात घेत <laughs> भात कान फटके. एक नवीन अवलादीचा मामा तयार झाला आपल्याकडे आता, गुरु मामा. ही पुढून अवलाद पैदा झाली काय ना ही गुरु मामाची, असा भोंगळा करून हल्ला पाहिजे गुरु मामा. लॉन्स मध्ये चेटी काढून हल्ला. तेव्हा केव्हा अय्या वाव, ती वा नाही म्हणत, वाव अय्या. रोट्या तंदुरी हलकट क्वालिटीची, आणि त्या भाजायला तवा नाहीये, तावा आहे. आणि त्याला उलटणी नाहीये, हुक आहे, हुक. 1 2 3 1 2 3 तरी.
पण मग ना गाडी बिन जाणार नाही त्यांचं. कुठं त्यांचं कुठं गाव? आज त्यांच्या घराला झेंडा लायला होता. तर मित्रांनो, तर आता ना आजपर्यंत मोर निघालोय आम्ही डायरेक्ट त्यांच्या गावावर. इकडे थोडं ब्लॉग करायचं ध्यानात नाही राहिलं म्हणून आता मी ब्लॉग चालू केलाय. तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट टापरगाव मध्ये गेल्यानंतर चालू करूया. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, तर आता आहे ना आपल्या टापरगाव मध्ये आलेलो आहे. आता ना टापरगाव मध्ये आलोय ना, आता मध्ये पळसगाव मध्ये भेटत येत आता आपल्याला. तर चला मित्रांनो, राहिलो टर्न मारतो, तुम्हाला दाखवतो आपल्याला पळसगावकडे. तर मित्रांनो, हे बघा, पळसगावकडे आपल्या इकडे टर्न मारलेला आहे. तर चला मित्रांनो, तर आपण डायरेक्ट आपल्या घराकडे गेलो का तेव्हा ब्लॉग करू आता, म्हणजे चालू करू.
पुढं काढ.
चला मित्रांनो, करू आता.